गौड आरोग्याचे देवगड आणि देवगड फर्टिनिटी क्लब फर्टिनिटी क्लब दोघांच्या संयुक्त विद्यमानाने मी देवगड रन अशी स्पर्धा ठेवली एकोणतीस डिसेंबर रोजी बाकी त्याचे डिटेल्स असतील ते डॉक्टरांचे डॉक्टर किरण पाटील मी तुम्हाला आपण पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटरची मॅरेथॉन मिनी मॅरेथॉन ठेवत आहोत एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी पाच वाजता पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटरच्या रनरनी एंट्री रजिस्ट्रेशन करायचं आहे स्पॉट रजिस्ट्रेशन तिथे आणि साडेपाच वाजता डान्स सुरू होईल जो वॉर्मअप सेशन असेल सहा वाजता सकाळी शार्क दहा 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 किलोमीटरसाठीचा फ्लॅग ऑफ होईल आणि साडेसहा वाजता पाच किलोमीटरचा फ्लॅग ऑफ होईल पाच किलोमीटरवाल्यांसाठी तारा मुंबरे पर्यंत अडीच किलोमीटरचा एक टप्पा असेल तिथून परत रिटर्न येईल आणि दहा किलोमीटरचे ते मीठ मुंबरेच्या पुढे जो ब्रिज आहे तिथून रिटर्न येतील ते दहा किलोमीटरचं होईल आणि प्रत्येक सहभागी स्पर्धकांना टी शर्ट मेडल आणि ब्रेकफास्ट हे देण्यात येईल त्याशिवाय अडीच किलोमीटर आणि पाच किलोमीटरला दोन हायड्रेशन बूथ असतील तिथे ओ आर एस पाणी आणि बिस्किट्स वगैरे सगळं साहित्य देण्यात येईल त्याशिवाय स्वयंसेवक असतील जे ट्रॅफिकचं कंट्रोल करतील आणि त्याशिवाय रनरना एक राऊंड म्हणजे त्याला पेट्रोलिंग करते म्हणजे जर कोणाला काही इजा झाली तर वगैरे आणि एक स्टँड बाय ठेवलेली असेल जी पूर्ण स्पर्धा संपेपर्यंत राहील आणि अशा तऱ्हेने हे आयोजन करण्यात आलेलं आहे तरी हां हा पाच किलोमीटरसाठी एंट्री फी आहे शंभर रुपये दहा किलोमीटरसाठी एंट्री फी आहे एकशे पन्नास रुपये ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे क्यू आर कोड आहे त्याची लिंक आम्ही आता पब्लिश केलेली आहे आणि ऑनलाईन जाऊन गुगल फॉर्म भरून बावीस तारखेपर्यंत लास्ट डेट आहे बावीस तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन करायचं आहे बावीस नंतर रजिस्ट्रेशन बंद करण्यात येईल सर्वों ने कम करने की ज़िम्मेदारी संभाली है, हम्म, हाँ, दोड़ा, दोड़ा आरोग्य चीज़, सात साल का संगठन, सर्वे नहीं करना चाहिए, दोड़ा आरोग्य चीज़, सात साल का संगठन, हम्म, सर्वे नहीं एकदम बाहर, सर्वे नहीं है ना रोटी से एक बैंडें समूह, हाँ, तस्सल, तस्सल कर रही है, यहाँ जैसा म